जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा मांडवा आजपासून संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक सुरू होत आहे. आज पहिला दिवस, विषय मराठी. परीक्षा देताना इयत्ता पाचवी, सहावी आणि सातवीचे विद्यार्थी आपण येथे पाहत आहोत. शाळेचे मुख्याध्यापक श्री कोकणे सर, विषय शिक्षक श्री भराटे सर, तसेच पाचवीचे वर्ग शिक्षक श्री झांबरे सर, पाचपिंडे सर व शेवाळे सर येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना दिसत आहेत. अगदी कॉपीमुक्त अशा वातावरणात विद्यार्थ्याची परीक्षा संपन्न होत आहे. विद्यार्थी खूप आनंदाने आणि उत्साहाने परीक्षेला सामोरे जाताना दिसत आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला याबद्दल खूप खूप धन्यवाद.